सर्वांना जय शिवराय जय भीम आता जी काय विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये जो काही निकाल आला हा सर्वांना धक्का देणारा निकाल आहे आमच्या आठपडीची परिस्थिती पाहता पूर्ण मतदारसंघाची परिस्थिती पाहता खरं जर म्हणलं तर जनतेच्या माध्यमातून जनतेच्या तोंडातून कोण निवडून आला असेल किंवा जनतेच्या तोंडामध्ये कोणाचं नाव असेल तर ते म्हणजे वैभव दादा मी खरं सांगतो मी तुमच्या विरोधात थांबलो जनतेच्या मनामधलं मी सांगतोय हे जनतेच्या तोंडमधून जो शब्द आला तो शब्द मी सांगतोय मी काही थापा मारायला आलो नाही परंतु खर तर या झालेल्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये निवडून येणारे उमेदवार हे वैभव पाटीलच आहेत परंतु एक बारक पोर असतं ते काय करत आपला हट्ट पूर्ण करण्यासाठी पाय असा असं झगडत आणि रडत मला आमदार व्हायचा आहे मला आमदार व्हायचा आहे असं रडून झालेला आमदार हा जनतेचा आमदार नाही बरोबर आहे हा जनतेचा आमदार नाही हा आमदार ईव्हीएम मिशीन मध्ये घोटाळा करून दुसऱ्याचे पाय चाटून हा आमदार झालेले आहे त्यांचं वैयक्तिक अस्तित्व असं काही नाही आज तागायत आपण बघतोय की या मतदारसंघामध्ये जेवढे पण आतापर्यंत आमदार झाले बरोबर आहे त्यांचं लीड आपण बघितलं तर लगेच सव्वीस हजार पर्यंत आहे परंतु अष्टे आत्ता राहणार लीड असं काय काम केले बरोबर आहे का म्हणजे असा काय मोठा पराक्रम केला की आता म्हणले लाडक्या बहिणी आम्हाला बहिणी नाहीत का सगळ्यांना लाडक्या बहिणी आहेत तुम्हाला खरं सांगतो की लाडक्या बहिणीने हे जे एकनाथ शिंदे आहेत हे राक्षसी प्रवृत्तीचे आहेत हे सगळ्यांना माहित आहे त्यामुळे त्या लाडक्या बहिणीने त्या राक्षसाला चांगले ओळखले आहे हा राक्षस निवडणुकीपुरत आपल्याला गोडगोड बोलतोय परंतु निवडणुकी झाल्यानंतर जे ह्या महिलांचे जे काही बलात्कार होत आहेत महिलांना अत्याचार होतोय हे अत्याचार रोखण्यासाठी हा राक्षस पुढे येत नाही त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींनी ह्या राक्षसाला मतदान टाकलेलं नाही हे अजून मी तुम्हाला सांगतो हा सगळा युए मध्ये झालेला सगळा घोटाळा आहे आपण बघतोय की एखादी बिल्डिंग बांधायची असेल आपण बघतोय की गवंडी काम करायचं असेल तर त्याला मिस्त्रीज लागतो कलर काम करायचं असेल तर त्याला पेंटर लागतो परंतु हे निवडणूक आयोग ज्या पद्धतीने मध्ये त्यांना काय करणार आहे मला सांगा बरोबर आहे का त्यासाठी त्याला शास्त्रज्ञ पाहिजे टेक्निकल नॉलेज पाहिजे तरी सुद्धा हे निवडणूक आयोग म्हणते की मिश्रीमध्ये घोटाळाच होत नाही बरोबर आहे का सिद्ध करून दाखवा मग जे ज्यांनी एम मशीन तयार केली ते माना ना तुम्ही ते स्वतः म्हणते की बाबा ईएम मशीन हात होऊ शकते घोटाळा होऊ शकतो मग तुम्ही कामाने करत आज न्यायालयापासून जे निवडणूक आयोग असेल हे सगळे अधिकारी हे भाजपने पाहिलेली सगळी आहेत हे भाजपच्या इशार्यावरती चालतात त्यामुळे जे भाजप सांगेल तेच हे करणार भाजपच्या पुढे यांना जाता येत नाही त्यामुळे आता आपल्या सर्व पत्रकारांच्या समोर जनतेच्या समोर एवढं सांगतो की लोकशाही संपलेली आहे लोकशाही राहिलेली नाही त्यामुळे खरंच जर इथून पुढे निवडणुका चांगल्या पद्धतीने जर आपल्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये घ्यायचे असतील किंवा करायच्या असतील तर ई एम बॅन झाली पाहिजे जोपर्यंत ई एम बॅन होत नाही तोपर्यंत आपल्या तालुक्यातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय मिळणार नाही अपक्ष उमेदवारांना कोण असं सगळ्या उमेदवार असू द्या कुणालाही न्याय भेटणार नाही त्यामुळे मी या सरकारला एवढं सांगतो जर ई व्ही एम तुम्ही बॅन केलं नाही तर प्रत्येक बूथ वरती तू पुढे मिशन फुटलेली दिसेल प्रत्येक बूथ वरती मिशन फुटलेली दिसेल एवढं मी ठिकाणी बोलतो जय श्री